कोकण आज उद्ध्वस्त झालं आहे गावं रिकामी झाली शाळा बंद झाल्या गावाच्या घरांना टाळी सगळे चाकरमानी झाले आणि जमिनी विकण्याचा मुख्य धंदा कोकणामध्ये सुरू झाला याचं कारण आहे सगळ्यात महत्त्वाचं माकडं ही हजारो माकडं गावागावांमध्ये ना आंबा करू देत ना शेती करू देत ना केळी करू देत आंबा बागायतीला लाख गुरक्या आणतात त्याचं कारण माकडं आहेत आंब्याचं सगळं प्रॉफिट शेतकऱ्यांचं माकडांना जातं आणि माझा शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे आज समुद्रामध्ये एल ई डी फिशिंग चालू आहे छोटी छोटी पिल्लं पकडली जातात बेशिस्तपणे काम केल्यामुळे आज हजारो वर्ष मच्छीमार जो मासे पकडतोय त्याला मासे मिळत नाहीत मच्छीमार उद्ध्वस्त झाला आहे त्या ठिकाणी चाळीस टक्के राज्याचं चा उत्पन्न कोकण देतं पण कोकणाला गेल्या सत्याहत्तर वर्षात मदत केली नाही चाळीस टक्के विकासाचा निधी कोकणाला मिळाला पाहिजे पर्यटनासाठी हजार कोटी मच्छीमारांसाठी हजार कोटी आंबा काजू चिकू बागायतीसाठी हजार कोटी धरणं नकोत आम्हाला आम्हाला बंधारे हवेत कोकणात काय करायचं हे आमच्या तज्ज्ञ ठरवतील त्याकरता स्वायत्त कोकण समितीची आम्ही स्थापना करतो आहे अधिकारी कॉन्ट्रॅक्टर आणि पुढारी यांनी कोकणच्या विकासाचं नियोजन नाही करायचं तर आम्हाला विश्वासात घेऊन यापुढे कोकणच्या विकासाचं नियोजन झालं पाहिजे सुपारीला आम्ही भाव मिळाला पाहिजे काजूबीला आम्ही भाव मिळाला पाहिजे अंबा बागायतदारांची पाचशे कोटीची कर्जमाफी आहे तीस हजार कोटीची कर्जमाफी झाली पण माझ्या अंबा बागायतदाराला एकदा पण कर्जमाफी दिली नाही त्या ठिकाणी मच्छीमारांना एकदा कर्जमाफी पाहिजे त्या ठिकाणी पंधरा दोन हजार पंधरामध्ये व्याज सरकारने मा मंजूर केलं होतं पण साधी व्याजाची रक्कम आज आठ वर्षं झाली दिली नाही दरवर्षी आश्वासनं दिली जात आहेत व्याजाची रक्कम तीसुद्धा अनकंडिशनल कुठल्याही शेतकऱ्यांना तू भरला तो अडचणीत आहे म्हणून पैसे भरत नाही ना हे समजून घ्या त्यामुळे या सगळ्या गोष्टी या पुढच्या काळात झाल्या पाहिजेत हायवे आपला जो आहे हा पुढच्या वर्षभरात पूर्ण झाला पाहिजे त्याला दोन्ही बाजूने झाडं लावली पाहिजेत जगातला सगळ्यात सुंदर बॉटॅनिकल पार्क बायोडायव्हर्सिटी हायवे हा झाला पाहिजे आणि हा हायवे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ग्रीनफील्ड हायवे सुरू करून दिला जाणार नाही यासाठी स्वायत्त कोकण समिती आणि समृद्ध कोकण संघटना छत्रपती शिवरायांच्या नेतृत्वाखाली संघर्ष करील आज एक हजार लोक गोळा झालेत पण सरकारला आम्ही सांगू शकतो की एक लाख लोकं गोळा होतील आणि मग दहा लाख लोकं गोळा होतील आमच्या मागण्या जर सरकारने मान्य नाही केल्या तर कोकणामध्ये पंचवीस ग्रामीण विधानसभांमध्ये शेतकऱ्यांची मुलं मच्छीमारांची मुलं पर्यटन व्यावसायिक आमचे कर्तृत्ववान तरुण काही काही ठराविक लोकांनी काही ठेका घेतला नाही त्या ठिकाणी आमची मुलं उभी राहतील इलेक्शनमध्ये आणि ती निवडूनसुद्धा येतील आम्ही जर इलेक्शनमध्ये निवडून उभं राहायचं नसेल तर सरकारने आमच्या मागण्या मान्य कराव्यात आणि जर त्या मान्य झाल्या नाहीत तर संपूर्ण कोकणात आणि मुंबईतसुद्धा हो मुंबईसुद्धा आमची आहे त्यामुळे मुंबईत भांडूपसारख्या ज्या कोकणी सीट आहे तिथे आमच्या साहित्य कोकण समितीचे सदस्य उभे राहतील आणि आज एक दहा लोकांनी आपापल्या पक्षाचे राजीनामे दिले आहेत उद्या हजारो लोक कोकणातले जे कोकणाच्या मातीवर प्रेम करत आहेत ते आपापल्या पक्षाचे राजीनामे देऊन स्वायत्त कोकण समितीचं आणि स्वराज्यभूमी अभियानाचं काम करतील जय शिवराय छत्रपती शिवाजी महाराज की जय